येस हनुमंत मोहिते सर, आता यामध्ये जी परिस्थिती बदललेली आहे, त्या बदलत्या किंवा बदललेल्या परिस्थितीमध्ये sunetra pawar यांना तुम्ही बाजूला सारून कुठलाही निर्णय Sharad Pawar असतील किंवा भाजप असेल हा घेऊ शकत नाही, कारण त्या आता सेंटर स्टेजला आल्या. एकतर त्यांच्या विधिमंडळ पक्षाच्या ज्या नेत्या आहेत, कदाचित उद्या त्या राष्ट्रीय अध्यक्षा सुद्धा बनवल्या जातील आणि ती घाई दिसते आहे. म्हणजे आज राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जे कोणी नेते आहेत, Praful Patel असतील, छगन भुजबळ असतील, सुनील तटकरे असतील, ही मंडळी आतुर झालेली आहे की sunetra pawar यांनी जसं उपमुख्यमंत्री पद घेतलं तसंच आता त्यांनी राष्ट्रीय अध्यक्ष पदही घ्यावं. मग sunetra pawar यांची भूमिका फार महत्वाची आहे. एक थेअरी चर्चेत आलेली आहे ती अशी आहे की शरद पवारांनी sunetra pawar यांना पाठवलं की जा तुम्ही आधी पक्ष ताब्यात घ्या, उपमुख्यमंत्री बना आणि त्यानंतर मग नेपथ्य रचना अशी रचा की दोन्ही पक्षाचं विलिनीकरण होईल, सुप्रिया सुळे केंद्रात जातील, तुमच्या मदतीला जयंत पाटील सुद्धा येतील आणि आणखीन मग काय बदल करायचे ते आपल्या आपल्या पद्धतीने आपण करून घेऊ, पण पवार फॅमिली म्हणून आपण एकच राहू वगैरे वगैरे, अशा आपण थेअरीज ह्या फ्लोट झालेल्या आहेत. पण तुम्ही काय बघताय की sunetra pawar ज्या अर्थी त्या चौथ्याच दिवशी उपमुख्यमंत्री बनल्या, त्यांच्या पक्षाची कमान त्यांनी विधिमंडळ पक्षाचीच असेल कदाचित ती हातात घेतली, उद्या राष्ट्रीय अध्यक्षा बनतील नाही बनतील माहिती नाही, पण एकूणच sunetra pawar यांना डावलून काही होऊ शकणार नाही.
ते निश्चितच आशिष, याच्यामध्ये एक गोष्ट आहे की सुनेत्रा पवारांची जी घाई झाली, म्हणजे ती खरं म्हणजे ज्या दिवशी अजितदादांचं पार्थिवावर अंत्यसंस्कार व्हायचे होते त्याच्या अगोदरच काही तिथं जे बारामतीत उपस्थित काही लोक होते त्यांना काही गोष्टी माहिती आहेत की ज्याच्याबद्दल काही चर्चा जे आता माध्यमांसमोर आपल्याला जास्त चर्चा करता येणार नाही, पण त्या चर्चा तिथं झाल्या सगळ्या विषय. पण त्याच्यामध्ये सुनेत्रा पवारांची भूमिका महत्वाची आणि सुनेत्रा पवारांना एक पक्षाचं राष्ट्रीय अध्यक्षपद आता घ्यावं लागेल आणि त्या पद्धतीची रणनीती पण आता सध्या सुरू आहे. कारण आपल्याला माहिती आहे की मध्येच पियुष गोयल यांनी एक पिल्लू सोडून बघितलं की Praful Patel अध्यक्ष झाले तरी मला कुठल्या तरी संपादकांनी फोन केला, बहुतेक त्यांनी Ashish Jadhav फोन लावला असता तर व्यवस्थित माहिती मिळाली असती त्यांना.
<laughs>
पण त्यांनी त्यामुळं त्यांनी
पियुष गोयल सुद्धा टेस्टिंग the water म्हणतात ना, तसं त्यांनी एक खडा टाकून बघितलाय.
हा आणि मग कसं राज ठाकरेंनी एक नॅरेटिव्ह सेट केलेलं होतं की पाटील नव्हे पटेल ठरवणार काय म्हणून, अशा प्रकारचं एक नॅरेटिव्ह केलं.
हा.
आणि त्यानंतर मग पुन्हा महाराष्ट्रात नवीन नॅरेटिव्ह झालं की आता गोयल, अरोरा आणि पटेल हे राष्ट्रवादीचं भवितव्य ठरवणार का काय, अशा प्रकारे. म्हणजे परप्रांतीय सगळे हे पाटलांचा पक्ष, म्हणजे टोटल असं आहे की राष्ट्रवादी जयंत प्रकरणानंतर आणि बऱ्याच गोष्टी आपल्याला माहिती आहे की मराठा प्राबल्याचा पक्ष असं एक त्याचं बिरुदावली होती आणि अशा पक्षाचं नेतृत्व पटेल, गोयल आणि
हो हो. ऍक्च्युली तुम्हाला एक सांगू का, मला अजित पवारांचे जे अत्यंत निकटवर्ती आहेत काही जण, त्यांच्यातल्या एकानं मला 2-2.5 महिन्यापूर्वीच हे सांगितलं की अजित पवारांच्या हे लक्षात आलंय की आपला जो वोट बेस आहे तो पश्चिम महाराष्ट्र आणि मग झाला होता तयार तो नगर आणि बीड आणि नाशिकमध्ये. त्या वोट बेसकडे बघितल्यावरती त्यांना असं वाटत होतं, आणि खास करून जे आमदार निवडून आले त्यातून ते बघितल्यावरती की आपण जरी कितीही पदामध्ये पद वाटलीत पक्षामध्ये ओबीसींना, तरी पण शेवटी आपल्या वोट बेस मधला जो कोर भाग आहे तो मराठा मतांचा आहे, त्यांना दूर सारून आपल्याला फार काळ चालणार नाही. तेव्हा आपण वेगळी मांडणी करतोय, वेगळी दिशा घेऊन पक्ष चालवतोय वगैरे वगैरे, आणि भाजप सोबत ते करणं फार कठीण आहे. म्हणजे आपली ओरिजिनल वोट बँक सोडून आपण भाजप सोबत जाऊन दुसरी कोणती नवी वोट बँक शोधण्याचा जो प्रयत्न करतोय, तर भाजप हा ओबीसी मतांचा चॅम्पियन आहे, त्यांच्या वोट बँकेमध्ये आपण किती बघणार आहोत? हा विचार अजित पवारांच्या लेखी प्रकर्षाने गेले 3.5-4 महिन्यांपासून होता, अशी माझी माहिती आहे. सर बोला.
नाही, निश्चितच आपण जर बघितलं तर त्यांचा वोट बेस हा मराठा होता आणि त्यानंतर मग त्यांनी आता नवाब मलिक, सना मलिकांना ज्या ज्या पद्धतीने मुंबईमध्ये घेतलं, त्या पद्धतीने ज्या पद्धतीनं हसीन मुश्रीफ इथं पश्चिम महाराष्ट्रात आहेत, त्यानंतर सांगलीमध्ये त्यांनी इद्रिस नायकवडी यांना आपलं विधान परिषद सदस्य दिलं, त्यावेळी ते मराठा आणि मुस्लिम आणि मग दलित वर्गातला एक भाग, अशा प्रकारचं कॉम्बिनेशन मनात होतं. आणि एक गोष्ट लक्षात घ्या सर, की पवारांना की त्यांच्याकडे जे पक्ष चालवण्याचं मटेरियल आहे त्या पद्धतीचं मटेरियल त्यांच्याकडे थोडी त्यांना वानवा जाणवत होती. म्हणजे ज्या पद्धतीचे मंत्री त्यांच्याकडे मान्यवर कोकाटे असतील, मकरंद आबा पाटील असतील, शशिकांत शिंदे असतील, जितेंद्र आव्हाड असतील, अमोल कोल्हे असतील, तर अशा प्रकारचं पक्ष चालवण्याचे जे मटेरियल लागते त्या मटेरियलमध्ये त्यांचा थोडी अडचण होते. त्यांना माहित झालं की आपल्याला जर पक्ष पुढे मोठा करायचा असेल आणि ज्या पद्धतीनं भाजप बुलडोज करत होतं आणि आपल्याला माहिती आहे की जी दमछाक एकनाथ शिंदेची MMRDA region मध्ये आणि बाकी ठिकाणी झाली, अजित पवारांची सुद्धा पुणे पिंपरी मध्ये झाली, तर अशा वेळेला आपल्याकडं तगडी फौज पाहिजे कार्यकर्त्यांची. म्हणून त्यांचा आग्रही सुद्धा विलिनीकरणाकडे होता की जेणेकरून आपल्याला कसं असतं, आपल्याला माहिती आहे की एखादा कार्यकर्ता तयार व्हायला जवळजवळ 15 ते 20 वर्ष, 25 वर्ष जातात नेता तयार व्हायला. तर अशा प्रकारे यांच्याकडे सगळे तगडी फौज बऱ्यापैकी आहे की जी महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्र आता आपल्याला माहित आहे की छगन भुजबळांच्या प्रकृतीमुळे अडचण होत्या, त्यानंतर धनंजय मुंडेंच्या एकंदर प्रतिमेवर परिणाम झालेला होता. तर अशा वेळेला पुन्हा ही राष्ट्रवादीची जुनी फौज आहे ती आपल्या मदतीला येऊन आपण भाजपला एक प्रकारे आपला जो अस्तित्व आहे ते आपल्याला टिकवायचं असं एक अजितदादांच्या मनात वाटलं होतं. त्यामुळे त्यांनी त्या प्रकारची एक सिस्टीम केली. आणि आता सुनेत्रा पवारांचा जो विषय आहे की तो राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून त्या जाणं त्या सगळ्या गोष्टीमध्ये आणि मग पवारांची चर्चा करणं हा महत्वाचा आहे. म्हणजे एक गोष्ट आहे की सुनेत्रा पवारांना सुद्धा, म्हणजे जी लोक अजित पवारांना दाद देताना तुम्ही जे उदाहरण दिलं सूरज चव्हाणांचं, ते सुनेत्रा वहिनींना किती दाद देतील हा प्रश्न आहे. त्यामुळे त्यांना लवकरात लवकर राष्ट्रीय अध्यक्षपद घेऊन काही गोष्टी चर्चा करायला लागतील. कारण शेवटी एक गोष्ट आहे की आपल्याला माहित आहे की पार्थ पवार हे तिथं थांबलेले होते आणि पार्थ पवार आणि सुनेत्रा Supriya Sule आणि शरद पवारांच्या बरोबर चर्चा केलेली पण माहिती आहे. म्हणजे तुम्ही जर तिथं बारामतीच्या पत्रकारांना अभ्यास केला, तिथं माहिती घेतली तर जवळजवळ 1.5 ते 2 तास पार्थ पवार आणि शरद पवारांची चर्चा झाली. ज्या वेळेला पुन्हा बाहेर आले ते त्यावेळी ते म्हणले आम्ही स्मारकाबद्दल चर्चा करत होतो. आता हे आपल्याला माहित आहे नेमकी काय चर्चा झाली आणि हे पार्थ पवार आणि सुनेत्रा पवारांना सुद्धा माहिती आहे. शेवटी मी आशिष सर आपल्या एका शो मध्ये म्हणलेलं होतं की पवारांनी पवारांचा चालवलेला हा पवारांचा पक्ष आहे, पवारांनी पवारांसाठी चालवलेला पवारांचा पक्ष आहे. त्यामुळे ते पवारांची एकमेकाची काळजी आज न उद्या घेतीलच. त्यामुळे ते किती जरी तटकरे आणि
अगदी बरोबर आहे की शेवटी पवार आपलं बॅटन हे पवारांकडेच देतील असंही आहे. आणि पार्थ पवार ज्या पद्धतीनं बारामतीला परत गेले, तर बारामतीला परत गेले याचा अर्थ, आणि तिथं त्यांनी 1.5 तास 2 तास जी काही चर्चा केली, नक्कीच पार्थ पवार यांची पुढची खेळी काय असेल, कारण तुम्ही पार्थ पवारांना तसं अंडर एस्टिमेट करू शकत नाही, कारण त्यांच्या पक्षामध्ये अजित पवारांच्या निर्णय प्रक्रियेमध्ये जातील आणि तो एक सोयीचा भाग असेल sunetra pawar यांच्यासाठी की त्या आता उपमुख्यमंत्री आहेत, त्याचबरोबर विधिमंडळ पक्ष नेते आहेत, पण पक्ष कसा चालतोय, त्याचं पक्ष संघटन कसं होतंय, तिथे खर्चाची जी बाब आहे ती कशी सांभाळली जावी, तर या कामी पार्थ पवार हे नक्कीच पुढे येऊ शकतात. आपण जी चर्चा करत होतो ती विलिनीकरणाची चर्चा आहे. म्हणजे हनुमंत मोहिते सर, मला एक दुसरी बाब ही सुद्धा वाटते की तुम्ही आता sunetra pawar ह्या उपमुख्यमंत्री बनल्या, त्यांच्या पक्षाच्या ज्या नेत्या आहेत त्यांना तिथे पोहोचवणारे जे नेते आहेत, म्हणजे विधिमंडळ पक्ष नेतेपद त्यांना देणे आणि उपमुख्यमंत्री पद त्याची शपथ ही भाजपकडनं करून घेणे, यामध्ये Praful Patel, सुनील तटकरे, छगन भुजबळ या नेत्यांची भूमिका फार महत्वाची राहिलेली आहे. पण उद्या sunetra pawar या नेत्यांचं ऐकतीलच आणि त्यांच्याच ओंजळीनं पाणी पितील असं होऊ शकत नाही असं जाणकारांना वाटतंय. कारण त्यांचा जर का माहेरचा वारसा बघितला तर तोही तितकाच राजकीय आहे, तितकाच भक्कम आहे. त्याही राजकीय बाळकडू या त्यांच्या माहेरनं, म्हणजे त्यांचे बंधू आहे पद्मसिंह पाटील, हे शरद पवारांच्या एकेकाळचे उजवे हात होते. म्हणजे शरद पवार जेव्हा केंद्रात गेले संरक्षण मंत्री म्हणून, तेव्हा काँग्रेसमध्ये शरद पवारांचे प्रतिनिधी म्हणून, वजनदार मंत्री म्हणून हे पद्मसिंह पाटीलच होते. तेव्हा sunetra pawar आज ना उद्या त्यांची जी पवारांची जी बाजू आहे ती अबाधित ठेवतील आणि तिथे त्या सक्रिय होतील. पण एवढं मात्र नक्की दिसतंय सर की विलिनीकरणात खंड पडलाय. यामध्ये नवा फॉर्म्युला सुद्धा उद्या विलिनीकरणाचा येऊ शकेल की विलिनीकरणाच्या ऐवजी राज्यामध्ये आहे ती परिस्थिती ठेवूया आणि केंद्रात शरद पवारांकडे 8 खासदार आहेत, तर केंद्रातल्या एनडीए मध्ये भाजप सोबत शरद पवार जातील, तिथे सुप्रिया सुळेंना मंत्रीपद, तिथे कदाचित जयंत पाटील उद्या आणखीन काही राज्यसभेवर किंवा काय तिकडे मंत्रीपद, म्हणजे असाही फॉर्म्युला वर्कआउट झाला तर मला नवल वाटणार नाही. कारण राज्यामध्ये ज्या तडफेनं आणि जितक्या घाईघाईत की विलिनीकरण वगैरे काही विषय बाजूला सोडा, पटकन सुनेत्रा वहिनी तुम्ही या आणि उपमुख्यमंत्री पदाची शपथ घ्या, असं भाजपनं केलंय हे विसरून चालणार नाही. तेव्हा Sharad Pawar नेमकं काय करतात? आणि सर्वात महत्वाचं म्हणजे कोणालाच, म्हणजे भाजपलाही आणि Praful Patel, सुनील तटकरे, अगदी sunetra pawar यांनाही शरद पवारांना अंडर एस्टिमेट करून चालणार नाही. हनुमंत मोहिते सर.
आणि निश्चितच एक गोष्ट अशी सर आपण बघतोय की शरद पवारांना अंडरएस्टिमेट करून चालणार नाही, ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे आता सुनेत्रा पवारांना पटकन लगेच उपमुख्यमंत्री पद दिलेलं आहे, भाजपनं ती खेळी खेळलेली आहे. मी मगाशीच सांगितलं तुम्हाला त्याप्रमाणे एक गोष्ट खरी आहे. आणि तुम्ही जे म्हणला की एनडीए सोबत राष्ट्रवादी शरद पवार पक्ष जायची चर्चा होऊ शकते, तर त्याच्यामध्ये असं आहे की याच प्रकारची चर्चा घेऊन Supriya Sule या अमित शहांना भेटलेल्याची चर्चा मागं होती. पण त्याच वेळेला अमित शहांनी एक गोष्ट त्यांना सांगितली की आम्हाला तुम्ही विलिनीकरण होऊन किंवा एकत्र होऊन असला तर जास्त चांगलं होईल तुम्ही स्वतंत्र येण्यापेक्षा. त्यामुळे त्यांनीच हा सल्ला त्यांना दिलेला होता की तुम्ही एकत्र करून जावा, आणि त्या प्रकारची सूचना मग अजित पवारांना कन्व्हे करून अजित पवार आणि बाकी सगळ्या गोष्टी ह्या झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये एक गोष्ट अशी अमित शहांची अशी सर होती की एक गोष्ट त्यांना की आता पश्चिम बंगाल, तामिळनाडू या सगळ्या निवडणुका त्यांच्या समोर आहेत त्यामुळे इंडिया आघाडी कमजोर होणं हे अमित शहांच्या दृष्टीने अतिशय महत्वाचा विषय आहे की इंडिया आघाडी ही म्हणजे राहुल गांधींच्या नेतृत्वावर इंडिया आघाडीचा विश्वास नाही, हे परसेप्शन अमित शहांना वर केंद्रात करायचं आहे. त्यामुळे एका बाजूला ममता बॅनर्जी बाजूला गेलेल्या आहेत, दुसऱ्या बाजूला आप बाजूला गेलेला आहे. अशा वेळेला शरद पवारांचा पक्ष जर बाजूला गेला तर ते परसेप्शन वॉरसाठी अमित शहांना हवं आहे की बघा इंडिया आघाडीतले बरेचसेच घटक हे राहुल गांधींच्यावर नाराज आहेत, तुम्हाला तुमच्या लोक सांभाळता येत नाहीत, मग असं त्यांना एक परसेप्शन केंद्रीय पातळीवर करायचं होतं. त्यामुळे अमित शहांचा आग्रह होता की तुम्ही विलिनीकरण करून या अशा प्रकारचा, आणि त्यांच्याकडनं ग्रीन सिग्नल मिळाल्यानंतरच खालच्या गोष्टी झाल्या. आणि दुसरा मुद्दा अमित शहांना हवा होता की राज्यामध्ये तुम्ही बघितलं असेल तर 2024 साली लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपला थोडा पराभव पत्करावा लागलेला होता, 31 जागा निवडून आलेल्या होत्या महाविकास आघाडीच्या. त्यामुळे महाविकास आघाडी ही पुढच्या 29ला संपुष्टात आली पाहिजे अशी इच्छा ही अमित शहाची होती. आणि त्यामुळे त्यांना माहिती आहे की आता ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे काँग्रेस बरोबर त्यांची फारकत झालेली आहे. उद्या शरद पवारांचा पक्ष आणि अजित पवारांचा पक्ष विलिनीकरण झाला तर राज्यातील महाविकास आघाडी पूर्णपणे संपतीये, ते अमित शहांना हवं आहे. अमित शहांना महाविकास म्हणजे sunetra pawar झाल्या काय आणि कोण झालं काय, पक्षाध्यक्ष काय झाले, यांच्या काही घेणं देणं नाही. त्यांना घेणं देणं आहे की राज्यातली महाविकास आघाडी पूर्णपणे संपवायची, राज्य केंद्रातली इंडिया आघाडी ही कमजोर करायची, हा त्यांचा हेतू आहे. त्यामुळं त्या दृष्टीनं ते विलिनीकरणाकडे आणि त्यात बघतायत. त्यामुळं मी मगाशी म्हटलं तर मग त्यांचा इंटरेस्ट आहे आणि गौतम अदानींचा एक मित्र म्हणून आणि बाकीच्या सगळ्या राज्य देशीय राजकारणावर इंटरेस्ट आहे. त्यामुळं हा जो निर्णय आहे किंवा हे जे गणित आहे, म्हणजे तुम्हाला माहिती आहे की 240 खासदारानंतर त्यानंतर शरद पवारांचे 8 खासदार किती महत्वाचे आहेत हे आहेच बरोबर सगळं, कारण पुढच्या राजकारणामध्ये ते पाहिजे. पण त्यांना इंडिया आघाडी कमजोर झालेली आहे आणि महाविकास आघाडी संपलेली आहे विरोधक म्हणून, हे परसेप्शन त्यांना रूढ करायचं आहे. त्यामुळं त्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. फक्त आता की त्यांच्या टर्म्समध्ये त्या कराव्या लागतील आणि त्या करून त्या पुढे जातील. आणि त्याची चर्चा कदाचित ह्या आता तुम्ही बघताय बजेट सेशनच्या आसपासच कदाचित Sharad Pawar, अमित शहा, सुप्रियाताई आणि कोणाची चर्चा होऊ शकते. त्यामुळं या गोष्टी आपल्याला बघायला लागतील. पण याची जी सूत्र आहेत ती राज्याच्या नेत्यांच्याकडे नाही, ती आता केंद्राच्या नेत्यांच्याकडेच आहे.